आता आम्ही जेनीच्या शाळेत एंट्री करत आहोत आणि आम्ही इथून न्यू पॅलेस मार्ग, पोस्ट ऑफिस न्यू पॅलेस या परिसरामधून जेनीच्या शाळेकडे जात आहोत. तर खरंच देवाला धन्यवाद की गेट उघडा आहे, नाहीतर गेट जर हे बंद असलं तर महावीर कॉलेज इकडून फार जरासं अंतर कापायला लागतंय. तर आम्ही आता मस्तपैकी जेनीच्या गेट शाळेच्या इथे गेटच्या आवारामध्ये आलेलो आहे आणि हा सर्व परिसर नवीन राजवाडा म्हणून ओळखला जातोय. सुंदर अशी जेनीची शाळा आहे इथं आणि सर्व काही हिरवगार झालेलं आहे. ऊन मस्तपैकी पडलेलं आहे, नुसताच पावसाळा आता कमी झालेला आहे. आणि या परिसरामध्ये हरण आहेत, शांभृग आहेत, बदक आहेत, मोर आहेत मस्तपैकी. आणि हा बघा टांगा, अजून सुद्धा या टांग्याची परंपरा इथं आहे. माझ्या उजव्या साईडला नवीन राजवाडा आहे. छत्रपती शाहू महाराज यांचं वास्तव्य इथं होतं आणि त्यांच्याच पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. जवळ आलेले आहे. अशा तऱ्हेने सर्व विद्यार्थी आता इथून जे काही सिनियर क्लासचे आहेत ते आता निघत आहेत. जेनी एक वाजता झालेली आहे शाळातून, कारण तिची शाळा सकाळची असते इथं. आणि मस्तपैकी आम्ही आता जेनीच्या शाळेत आलेलो आहे. शाळेतून बाहेर पडलेलो आहे. जेनी गाडीकडे चाललेली आहे. हळू जायचं, एकदम शिस्तात, पळायचं नाही. टोन्याला आणि जेनीला गडबड झाल्या गाडीपाशी जायला. शिस्तात हळू एकदम. किल्ली माझ्याकडे आहे, किल्ली देणारच नाही, किल्ली देणार नाही, किल्ली देणार नाही.
पप्पा, ते पिंक कलरचं असतं ते का दिलं नाही?
हम्म काय माहित, काहीच दिलं नाही शाळेत. नुसतं रिपोर्ट बघितला, व्हेरी गुड व्हेरी नाईस असं आलंय. टोनी कुठे चाललंय खाली?